नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एक भन्नाट पारंपरिक आणि आरोग्यदायी रेसिपी, शेरण्यांची भाजी. सर्वात आधी घ्या शेरण्या, त्या 4 भागात कापा आणि मीठ घातलेल्या पाण्यात 10 ते 12 तास भिजवून ठेवा. त्यामुळे त्या छान स्वच्छ होतील आणि थोडं कडूपणाही निघून जाईल. आता घ्या भिजवलेल्या चवळीचे दाणे, त्यात स्वच्छ केलेल्या शेरण्या घाला आणि दोन्ही एकत्र कुकरमध्ये ठेवा. 2 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करा, एवढंच. तोपर्यंत आपण तयार करूया भाजीतला स्टार भाग म्हणजेच वाटण. वाटण्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी शेंगदाणे, थोडं जिरं, थोडं धने, 10-12 लसूण पाकळ्या, थोडं आलं, 5-6 हिरव्या मिरच्या आणि ताजी कोथिंबीर. सुरुवात करा शेंगदाणे भाजून, छान खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे. मग आता हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्यात थोडं तेल घालायचं आणि छान परतून घ्यायचं. आता जिरं आणि धनेही थोडं भाजून घ्यायचं. वा, या स्टेजवर स्वयंपाकघरातला सुवासच वेगळा असतो. सगळं थंड झाल्यावर शेंगदाण्याची साले काढा आणि ते सगळं मिक्सरमध्ये टाका. भाजलेल्या मिरच्या, जिरं, धने, आलं, लसूण आणि कोथिंबीर छान बारीक वाटून घ्यायचं, एकदम मऊसर पेस्ट. बघा, आपलं स्वादिष्ट वाटण तयार आहे. आता परत कुकरकडे बघूया. शेरण्या आणि चवळी छान शिजल्या का ते बघून घेऊया. थोडं दाबून तपासा, मऊ झाल्या की झालं परफेक्ट. आता कढईत थोडं तेल गरम करा, त्यात मोहरी घाला, चटक असा आवाज येऊ द्या.
थोडं टाकून घेऊया
मग घाला कढीपत्ता, त्यात आपलं तयार केलेलं वाटण घाला, थोडी हळद टाका आणि नीट परतून घ्या.
आणि मग हे वाटण टाकून घेऊया. हळद घेऊया
इथे आपल्याला धणे पावडर घालायची गरज नाही, कारण वाटणात आधीच धने घातलेले आहेत.
आणि वाटणाला धने घेतलाय नाही टाकले.
छान परतून झाल्यावर थोडं पाणी घालून सगळं मिक्स करायचं. आता त्यात शिजवलेल्या शेरण्या आणि चवळी घालायची आणि छान हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. भाजी उकळायला लागली की चवीनुसार आता मीठ घालायचं. पहा, रंग किती सुंदर दिसतोय ना. भाजी उकळली की वरून थोडी कोथिंबीर घाला आणि बस, आपली चविष्ट, हेल्दी आणि देशी शेरण्यांची भाजी तयार आहे. गरम गरम भाकरीसोबत सर्व करा आणि आस्वाद घ्या. ही भाजी शरीराला थंडावा देते आणि चवीतही भारी आहे. तर ही होती आजची स्वादिष्ट रेसिपी. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे कमेंट्स देखील कळवा. सबस्क्राईब करायला विसरू नका.